विचारतात तेव्हा माझं एकच उत्तर आहे की मी भक्ती मार्ग आहे मनुष्य आहे आणि भक्तीचा प्रचार करीत आहे. दुसरं काही माझ्या डोळ्यापुढे नाही. भगवंताच्या भक्तीचा प्रचार करावा हा माझा उद्देश आहे. आता यातून भूदान ग्रामदान कार्य होते, आणखी अवांतरी पुष्कळशी कामं होतात, गावोगाव झाली आणि होती, परंतु माझ्या मनानं भक्तीचा प्रचार हेच माझं उद्दिष्ट मी मानलेलं आहे. आणि भक्तीचं स्वरूप जे मला समजलं आहे ते हे की भक्ती म्हणजे विभक्ती नव्हे. आपण वेगळे आहोत समाजापासून, सृष्टीपासून आणि ईश्वरापासून, असं ज्याला भासतं तो विभक्त आहे, अलग पडला. आणखी ज्याला असं भासतं की समाज आणि सृष्टी आणि परमेश्वर यापासून मी वेगळा नाही, माझं जगणं याच्यासाठीच आहे, असं ज्याला वाटतं तो भक्त झाला. भक्ताचं संबंध जीवन समाजासाठी राहील, सृष्टीच्या सेवेसाठी राहील आणि परमेश्वरासाठी राहील. तो परमेश्वर काही सृष्टी आणि समाज याहून आणखी वेगळा आहे का? मी त्याचं तिसरं नाव घेतलं, तो वेगळा आहे का? तर माझं उत्तर असं की आहेही आणि नाहीही. परमेश्वर असा आहे की तो सृष्टीमध्ये पूर्ण भरलेला आहे आणि समाजामध्ये भरलेला आहे आणि इतकं असून सुद्धा पुन्हा उरलेला आहे, असं त्याचं स्वरूप आहे. तो भरलेलाही आहे आणि उरलेलाही आहे, आणि म्हणून त्याचं पुन्हा तिसऱ्यांदा नाव घ्यावं लागतं. जर तो भरून राहिला असता आणि शिल्लक उरलेला नसता तर समाज आणि सृष्टीच्या सेवेमध्ये ईश्वर सेवा होऊन गेली असं म्हणता आलं असतं. परंतु तो भरून आहे आणि उरून आहे म्हणून त्याचं पुन्हा नाव घ्यावंच लागतं. एवढ्यासाठी मी त्याचं नाव घेतलं तिसरं. समाज, सृष्टी आणि परमेश्वर या तिहाहून मी वेगळा नाही आणि त्या सर्वांच्या मध्ये लीन होणं हेच माझ्या जीवनाचं स्वरूप असलं पाहिजे. त्यासाठी ते भूदान ग्रामदान हे जे आहे ते नुसता लहानसा आरंभ आहे. समाजाला आपलं अर्पण करायचं याचा नुसता आरंभ आहे. आजच मला एकाने विचारलं की तुमचे विसावा हिस्सा दान आणि हे जे सगळं म्हणतात याच्यामध्ये साम्ययोगाची स्थापना होईल का? मी त्यांना सांगितलं की साम्ययोगाच्या स्थापनेची आता गरज नाही आहे. आता गरज इतकी आहे की सगळ्यांचा सहयोग व्हावा एवढीच सध्या गरज आहे, तेवढी यानं साधेल. पण अंतिम साध्य म्हणाल तर साम्ययोगच आहे आणि त्या साम्ययोगाचा अभ्यास यानं होणार आहे. हा नुसता हळूहळू पावलं टाकून पूर्ण साम्ययोग साधण्याचा अभ्यास आहे, यालाच भक्ती म्हणतात. आता एकच वाक्य तुम्हाला सांगून मी संपवणार.
आता मी म्हणालो की यालाच भक्ती म्हणतात. म्हणजे कशाला भक्ती म्हणतात रे मुला? हा मुलगा ऐकत असतो माझं आणि माझा हात धरूनही चालतो, मला आधार देत असतो. त्यामुळे शेवटी असं म्हणालो की यालाच म्हणतात भक्ती. तर ते काय आहे आठवतं का तुला? नाही आठवत. साम्ययोग, समत्वाची स्थापना हीच भक्ती होय असं महाभगवत भक्त प्रल्हादानं सांगितलेलं आहे. त्याचं वाक्य आहे, समत्वम आराधनमच्युतस्य, समत्वम आराधनमच्युतस्य. समत्व हे अच्युताचं आराधन आहे. भगवत भक्ती म्हणजे समत्व होय अशी व्याख्या भगवत भक्तीचा जो परम आचार्य महाभागवत याला म्हणायचं, प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक व्यासांबरीश माला आहे भगवत भक्तांची मालिका. परमभागवतान स्मरामी, परमभागवतांची नावं आहे. त्यात नंबर एक मध्ये प्रल्हाद आहे आणि दुसऱ्या नंबरला नारदाला बसवलेला आहे. तर तो जो पहिल्या नंबरचा भक्त शिरोमणी प्रल्हाद, त्याचे वाक्य आहे समत्वमाराधनमच्युतस्य, अच्युताचे आराधन म्हणजे समत्व होय. म्हणून प्रयत्न आपला जो चाललेला आहे भूदान ग्रामदान इत्यादी, हा परमेश्वराच्या भक्तीच्या प्रचाराचा प्रयत्न आहे असं माझ्या मनानं घेतलेलं आहे. तेव्हा मला जो कोणी विचारील की तू भक्तीचा प्रचार किती दिवस करीत राहशील, तर मी त्याला काय उत्तर देईन? जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत करीत राहीन, हेच उत्तर होऊ शकतं, दुसरं उत्तर होऊ शकत नाही. यापेक्षा अधिक यावेळेला तुमचा वेळ काही घ्यायचा नाही. सकाळी पुष्कळ सांगितलं होतं, आणखी मी थोडा वेळही मर्यादित केलेला आहे. पण मर्यादित केलेला असून सुद्धा काय अगदी मर्यादा गणितानं राहतेच आहे असं काही नाही. अगदी मोजून मापून काही करत नाही मी, पण साधारण मर्यादा ठेवलेली आहे. संध्याकाळचा वेळ झाला, सूर्यनारायण अस्ताला जाणार, आणखी निरंतर कर्मयोगाचा आदर्श तो अस्ताला जाणार म्हणजे काय विश्रांती घेणार म्हणतं का? तो तिथून गेला की चालला अमेरिकेच्याकडे. म्हणजे तर आपल्या इथून काम जाऊन तो गेला, आता निजणार रात्री कुठेतरी विश्राम आराम घेणार असं काही नाही. तो पुढे त्या अमेरिकेच्या तिकडच्या बाजूला पुन्हा जाणार आणि तिकडचं काम संपलं नाही संपलं, त्याची ती यात्रा संपली ते संपली की पुन्हा इकडे आला, असं त्याचं अखंड चाललेलं आहे. आणि म्हणून भगवंताने गीतेमध्ये सांगितलं की हे अर्जुना, हा योग मी पूर्वी सूर्याला सांगितला होता. तो सूर्यनारायण आपल्या समोर आहे, भगवंताचं प्रतीक चिन्ह आहे तो, त्याची आपण पाच मिनिटं प्रार्थना करू.